अभिवादन करून माझे मनोगत सुरू करतो.
समोर ये, समोर ये, समोर ये, समोर ये. हां.
मित्रांनो, आज आपण भारतीय स्वातंत्र्याचे 78वे वर्धापन दिन मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहोत. आज आपण स्वतंत्र भारतात जगत आहोत. आपणाला सर्व प्रकारची सोयी सवलती मिळत आहे. त्या काळात फार कठीण परिस्थिती होती, तरीही आपल्या लोकांनी इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळविले. आता हे स्वातंत्र्य चिरकाल टिकले पाहिजे याची सर्वस्वी जबाबदारी माझीच आहे. जेव्हा मी माझे म्हणेल तेव्हा प्रत्येक जण माझी म्हणेल, तर देशासाठी जो तो पेटून उठेल. नाहीतर आपल्याला माहीत आहे, भारतात अनेक आक्रमण आले. डच आले, पोर्तुगीज आले, मुघल आले, इंग्रज आले, सर्वच आले आणि आपल्या देशावर राज्य करायला लागले. कारण काय? भारताच्या मुठभर लोक आपल्या एवढ्या मोठ्या देशावर राज्य कसे करू शकतात? कारण आपण विभाजित आहोत. जाती, धर्म, पंथ, वंश अशा वेगवेगळ्या गटागटाने आपले असल्याचे बाहेरच्या कुणीही आपल्यावर सहज वार करू शकतो. म्हणून unity win, divided we ruled. एक व्हा, नेक व्हा आणि एकाच उद्देशाने कार्य करा. जय भारत, जय संविधान.
Very good.